तर हा पेंटचा मुखवटा आहे. हा साधारणतः 350 रुपयापासून म्हणजे 700 रुपये जोडीपासून चालू होतो.
हां, पेनचा मुखवटा आहे.
पेनमध्ये मुखवटा आहे हा. याच्या हा स्पेशली अमरावती मुखवटा आहे.
हातात घेऊन दाखव ना, दुसरा तो नका दाखव.
हा स्पेशली अमरावती मुखवटा आहे. ह्याची आखणी, डोळ्याची आखणी आणि ओठ हे सगळी फायबर बॉडी आहे. ही 3 फुटाची फायबर बॉडी आहे.
हां
पूर्ण फायबर असल्यामुळे ही पूर्ण फोल्डिंग आहे.
हां, पूर्ण फोल्डिंग.
फोल्डिंग असल्यामुळे तुटणं फुटणं हा प्रकार काही नाही आहे. नमस्कार. ही आपल्याकडची स्पेशल बॉडी आहे, फायबरमध्येच आहे. काही लोकांना बसलेली बॉडीसाठी आम्हाला आग्रह केला होता, म्हणून ही आता ही बसलेली बॉडी आपण चालू केली आहे.
हां, बसलेली. हा गौराई अशी.
आहे तशीच तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता गणेश उत्सव जवळ आला आहे. गणेश गणपती गौरी, तर गौराईंसाठी आपण शॉपचं माहिती घेत असतो. तुळशीबागमध्ये आपण एका शॉपमध्ये आलेलो आहे. तिथं रेडीमेड तुम्हाला गौरीचे सेट मिळेल, फायबरची बॉडी, गौरी मुखवटे, सर्व प्रकारचे गौराईचे मुखवटे मिळतील. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेला दिलेला आहे आणि त्यांचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आता तुळशीबागमध्ये आलो आहे. तुळशीबाग मंडईच्या शेजारी हे राम मंदिर उत्तरद्वार पासून आपण आतमध्ये जायचं. हे बघा, राम मंदिरचं हे उत्तरद्वार आहे, तिथून आतमध्ये जायचं आणि आपल्याला सरळ जायचं. हे मंदिरपाशी परिसरात गणेश भांडार, इथे तुम्हाला सगळं प्रकारच्या गौरीचे मुखवटे आणि हे मिळतात. तर आपण आता त्यांनाच विचारू आपण.
नमस्कार.
जरा आपल्या शॉपचं नाव आणि तुमच्या इथं काय काय मिळतं थोडक्यात माहिती सांगा ना.
आपल्या शॉपचं नाव गणेश भंडार आहे आणि आपल्याकडे पेंटचे सर्वांगण सुंदर गौरी मुखवटा, अमरावती सुंदर मुखवटा मिळतो आणि फायबर बॉडीची सगळी रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्यात कापड्या बॉडी.
चला मग आपल्याला सांगा ना.
नमस्कार. हा पेंटचा मुखवटा आहे. हा साधारणतः 350 रुपयापासून म्हणजे 700 रुपये जोडीपासून चालू होतो.
हां, पेनचा मुखवटा आहे.
पेनमध्ये मुखवटा आहे हा. याच्यामध्ये पिंक शेड मिळते, येल्लो शेड मिळते.
आणि जोडी कितीला ही पडते?
जोडी साधारणतः 700 रुपयापासून जोडी चालू आहे.
700 रुपयापासून जोडीला. हां, बाकीचे
जोडी चालू आहे. ह्याच्यामध्ये पण सिंगल दागिना, डबल दागिना आणि कंठी असे 4-5 प्रकार आहे.
दाखवता का थोडंसं?
हा सिंगल दागिना आहे, त्यातलीच हा कंठी आहे.
हां, दाखवता का थोडंसं जवळ, म्हणजे जे बघणारे असतात ते बघते. हां, मस्त आहे.
ही कंठी आहे, त्यातमध्येच येल्लो शेड पण आहे. हा मॅट फिनिश म्हणतात. हा यावर्षी नवीन पॅटर्न आलाय. ह्याचे डोळे बिळे बोलकेत पूर्ण.
मॅट फिनिश.
याच्यामध्येच अजून एक हा नवीन पॅटर्न आलाय, जम्बो मुखवटा म्हणतात.
म्हणजे जसं, हा, म्हणजे जसं तुम्हाला कलर वाढन, जसं काम वाढन तसं प्राईज वाढते, बरोबर.
प्राइस थोडीशी वाढते, बरोबर.
हे सगळे पेनचे
हे सगळे पेंट मधले मुखवटे जे पूर्वंपार चालत आलेले आहेत ते.
हे बघा किती प्रकार आहे तुम्हाला मुखवट्याचे.
हा पेंट मुखवट्यामध्ये आपला नवीन आला आहे. हा पूर्वंपर चालत आलेला ब्राह्मणी पद्धतीचा मुखवटा म्हणतात.
ओके, मस्त.
हा स्पेशली अमरावती मुखवटा आहे.
हातात घेऊन दाखव ना दुसरा, तो नका दाखव.
हा स्पेशली अमरावती मुखवटा आहे. ह्याची आखणी, डोळ्याची आखणी आणि ओठ हे सगळे हाताने तयार केलेले असतात.
जिवंत सारखं वाटतं.
जिवंत मूर्ती वाटते अक्षरशः, म्हणजे लांबून बघितलं तरी अशी आपल्या डोळ्यात डोळे घालून बघितले तर आपल्याकडे बघणारच बघणार.
हे कितीला स्टार्टिंग मिळते दादा?
हा साधारणतः 4,500-5 हजारापासून जोडी चालू होते.
हे दागिने कसे बघा, दागिने घातल्यावरती किती गौरी कसे दिसते बोलून.
याच्यामध्ये एक साधा प्रकार पण येतो, साध्यातला, ह्यातलाच अमरावतीमधलाच साधा प्रकार येतो. हा साध्यामध्ये ह्याचा फिनिशिंग आणि ह्याच्या फिनिशिंगमध्ये फरक पडतो, तेव्हा ह्याच्या किमतीमध्ये पण दोघांचा फरक पडतो.
साधं. ओके.
याच्याच ह्या वर्षी आपण फायबर मुखवटा आणलाय. फायबर मुखवट्याचा आमची खासियत अशी की तुम्ही ह्याला वॉश करू शकता.
ओके,
हे पाण्याने पुसलं की पूर्ण क्लीन होतो.
दाखवतं का? हे का फायबर बॉडीचं आहे, फायबर बॉडीपासून बनवलेलं बघा. हे फायबर आहे पूर्ण. हे फायबर कितीपर्यंत बसतं दादा?
फायबरमध्ये आणि POPमध्ये अशी रेंजमध्ये थोडा फरक पडतो, म्हणजे फक्त 300-400 रुपयाचा फरक पडतो.
ओके ओके.
पण फायबर मुखवटा हा तुम्हाला कमीत कमी 15 ते 20 वर्षाची आमची गॅरंटी आहे.
हे वॉश.
त्याच्यामध्ये दोन पॅटर्न आहेत, एक छोटा आणि एक मोठा.
ओके, मस्त. इथं पितळी मुकुटे पण मिळतात.
आपल्याकडं पितळी मुखवटा येतो, हा छोटा साईज येतो आणि ह्याच्यामध्येच एक मोठा साईज येतो.
मोठी साईज.
ही मोठी साईज आणि ही छोटी साईज येते. दोन्ही पितळी मुखवटे हे कापडी बॉडी, फायबर बॉडी आणि प्लास्टर या तिघांवरही बसतात.
हे त्याच्यामध्ये पण भरपूर बघा व्हरायटी.
त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. प्लास्टरचे आपण जे मगाशी मुखवटे पाहिले त्याचप्रमाणे हे बाळांचे मुखवटे मिळतात.
हां,
ह्याच्यामध्ये हे मीडियम साईज आहे, हा छोटा साईज आहे,
दाखवा ना एखाद्या.
हा छोटा साईज आहे मुलाचा.
ही छोटी साईज आहे बाळांचा.
त्याच्याबरोबरच ही मुलगी पण मिळते अशी.
ओके, जोडी घ्यायला लागते का सिंगल मिळते?
हा, काही लोकांकडे जोडी असते, काही लोकांकडे सिंगल असते. आपल्याकडे दोन्ही पॅटर्न मिळतील, सिंगल आणि जोडी.
हां, ओके ओके.
हा एक आहे, हा एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे.
हे कितीपर्यंत स्टार्टिंग आहे?
साधारणतः ह्याची स्टार्टिंग 800-850 रुपयापासून स्टार्टिंग चालू आहे जोडीची.
ओके, जरा.
ह्याच्यामध्ये आपला पुणेरी फेटा पाहिजे तर पुणेरी फेटा पण मिळतो. हा पुणेरी फेटा मिळतो.
मस्त. आणि हे आपल्या.
आणि हा स्पेशल मुखवटा आहे, अमरावती मुखवटा. ह्याचे आम्ही अक्षरशः डोळे बोलके केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी लहान बाळासारखे आपण डोळे केलेले आहेत त्यांचे.
वाव, किती मस्त दिसतंय बघा ना. जरा हे बाळांचे आपल्याला मुखवटे बघा किती जिवंत वाटतात. सिंगल पीस पण बाळांचा मुखवट्याचा मिळतो आपल्याला इथे.
मिळतो, सिंगल पीस पण मिळतो आणि जोडी आहे तर जोडी पण मिळतो. नमस्कार. हे फायबर बॉडी जशी होती गौरीची तशीच फायबर बाळ पण येतात आपल्याकडे. ही रेंज साधारणतः ही जी आहे ही सगळं 16 इंची बाळ आहे. हे साधारणतः बाळामध्ये मुलगा आणि मुलगी हे दोन्ही मिळतात.
हां,
हे साधारणतः आपल्याला 5,500पासून जोडी चालू आहे.
आणि कपडे बिपडे सगळे त्याच्यानं, कपड्यांसकट.
कपड्यांसकट आपण देतो. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला कपड्यांसकट मिळणार नाही. आपल्याकडे हे कपडे आपण सिल्कमध्ये शिवून घेतलेले आहेत, प्रत्येक गोष्ट शिवून घेतलेली आहेत.
हे कपडे पण आहे
ह्याच्यामध्ये हा एक प्रकार आहे की ह्याच्यामध्ये हे हात निघतात, बाकीच्या बाळांचे हात निघत नाहीत.
फुल.
हे फोल्डिंगमध्ये आहेत हात.
ओके ओके.
आणि याला मुखवटे लावल्यावर दाखव ना कसं दिसतात.
मुखवटे लावल्यावर पण दाखवतो.
आणि मुखवटे सेपरेट घ्यायला लागतात ना?
मुखवटे सेपरेट घ्यावे लागतात. मुखवटाही तेवढा सुंदर आहे. जसं आपण अमरावती मुखवटा पाहिलाच त्याचप्रमाणे हा फायबर मुखवटा ह्याच्यामध्ये काढला.
हे बघा, आपण त्यांना आग्रह केला मुखवटे लावायचा. मुखवटे लावल्यानंतर बाळं कशी दिसतात बघा. हे हे सुंदर आहे. मग आणि मुखवटे वेगळे घ्यायला लागतात ना?
मुखवटा वेगळा घ्यावा. त्याच्यामध्ये पावलंही आहेत आपल्याकडे.
हां,
महालक्ष्मीचे पावलं म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये दोन पॅटर्न्स आहेत, एक पिवळ्या कलरमध्ये आणि एक पांढऱ्या कलरमध्ये.
महालक्ष्मीचं दाखवतं का आता?
लोकांच्या आवडीनुसार ते घेतात. पूर्ण काही सजवायची गरजच नाही, एवढे आम्ही सुंदर सजवून दिलेले आहे त्याच्यामध्ये.
त्याचं पूर्ण डिझाईन बिझाईन करून ठेवलेलं आहे पावलं.
जोडवी मासोळी सगळी त्याला दिलेली आहेत.
हां
हा तुमच्या गौरीचं झालं की तर गौरीच्या पुढे हे असे ठेवतात आणि मग ह्याच्या पुढेपर्यंत साडी आल्यावर फक्त पावले दिसतात, पण दिसायलाही सुंदर दिसतात.
हां, साडी आली की पावलं दिसतात. आणि कलर पण वेगळा आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यासाठी त्याच्यामध्ये कलर दोन काढलेले आहेत, हे एक व्हाईट कलर आणि एक स्किन कलर.
हे स्टार्टिंग काय प्राईस याची?
ह्याची स्टार्टिंग साईज साधारणतः 1000-1100 रुपयापासून स्टार्टिंग जोडी आहे.
जोडी.
ही फायबर बॉडी आहे, ही 3 फुटाची फायबर बॉडी आहे.
हां
पूर्ण फायबर असल्यामुळे ही पूर्ण फोल्डिंग आहे.
हां, पूर्ण फोल्डिंग.
फोल्डिंग असल्यामुळे तुटणं फुटणं हा प्रकार काही नाही आहे ह्या बॉडीचा. कमीत कमी 15-15, 20-20 वर्षापर्यंत ह्या बॉडी व्यवस्थित राहतात.
ओके,
वॉशेबल आहे पूर्ण, तुम्ही वॉश करू शकता.
पूर्ण वॉशेबल आहे. हां
कॉलिनचा स्प्रे मारून तुम्ही चकचकीत होते ती बॉडी. दुसरी गोष्ट म्हणजे खालती कप्पा दिलेला आहे.
हां
महालक्ष्मी जेव्हा आपण तयार ठेवतो, घरी आणतो, तेव्हा आपण राशींवर तयार ठेवतो, म्हणून ही मुद्दामून खालती कप्पा दिलाय की राशीवर उभी करण्यासाठी.
हां, ओके.
दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचे पाय, हाताचे बोटं जे आहेत ते पूर्ण सुट्टी आहेत.
हां, सुट्टी.
पूर्ण हाताची बोटं सुट्टी असल्यामुळे अंगठ्यांपासून तुम्हाला सगळं घालता येतं.
आणि कालचं येते का ती हात?
हे काढता येतात हात.
हां, हे. आणि थोडंसं मुखवटा लावून दाखव ना. नाही ते म्हणजे हां,
मुखवटा लावून दाखवतो. हा जो आपण मगाशी म्हटलो फायबरचा मुखवटा, फायबरच्या बॉडीला फायबरचा मुखवटा आहे हा,
बघा कसं दिसतंय फायबरच्या बॉडीला फायबरचं मुखवटा.
आणि सजवल्यावर अतिशय सुंदर.
हा बघा किती मस्त.
2.5 फुटापासून ते 4.5 फुटापर्यंत बॉडी आहे.
आज काय आहे दादा?
साधारणतः ही 5,500-6 हजारापासून स्टार्टिंग प्राइस चालू होते, 2.5 फुटापासून.
ओके, बघा इथं
ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या पॅटर्न्स आहेत. त्याच्यामध्ये नवीन आत्ता ह्या वर्षी आपण चालू केली ही पुढचे एक पाय पुढे असलेली महालक्ष्मी जेव्हा घरात येते तिच्या उजव्या पायाने पुढे येते, म्हणून ही उजव्या पाय पुढे केलेला आहे तिचा.
हे पूजा तुम्ही या अंगठ्या पण घालू शकता. हे
याच्यामध्ये तुम्हाला आपण नवीन ह्याप्रमाणे केलं आहे की याच्यामध्ये तुम्ही जोडवी घालू शकता,
जोडवी बघा, त्यांनी प्रॅक्टिकल दाखवतात जोडवी कशी घालायची. आणि तुम्ही इथं अंगठ्या पण घालू शकता.
अंगठ्या घालू शकता.
आणि भरपूर प्रकार आहे.
याच्यामध्ये ही साध्या अगदी साध्यातल्या साध्या बॉडीपासून ते स्पेशल बॉडीपर्यंत आपल्याकडे सगळा रेंज तयार असतो याच्यामध्ये.
ओके, थांबा.
नमस्कार, ही आपल्याकडची स्पेशल बॉडी आहे, फायबरमध्येच आहे. काही लोकांना बसलेली बॉडीसाठी आम्हाला आग्रह केला होता, म्हणून ही आता ही बसलेली बॉडी आपण चालू केली आहे.
हां, बसलेली. हा गौराई अशी.
आहे तशीच तुम्ही आपल्याकडे जशी साडी घालता तशी साडी घालता येते ह्याला.
वाव, खूप छान.
याला पूर्ण फोल्डिंग आहे, पाय आणि हात दोन्ही फोल्डिंग आहे, त्याला स्क्रू फिटिंग येते, त्यामुळे हलत नाही जागेवर नाही बॉडी. ह्याच्यामध्ये हा एक साईज आहे, मीडियम साईज आहे आणि ही मोठी साईज आहे. ही तुम्हाला खुर्चीवर बसण्यापैकी पासून ते अगदी एखाद्या मोरावर बसवण्यापासून चंद्रावर बसवण्यापासून वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये तुम्ही ही बॉडी बसवू शकता.
किती मस्त बनवलेली आहे. आणि त्यांनी साडी घालून दाखवलेली आहे प्रॉपर.
हा, तुम्हाला साडी घालता येते, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्याही मिळतात आपल्याकडे.
मस्त आहे. आणि छोटी स्टार्टिंग प्राईस काय याची?
स्टार्टिंग प्राइस साधारणतः याची 6,500पासून चालू आहे.
ओके. सांगा.
नमस्कार. हाफ बॉडीमध्ये फायबरची जशी आपली फुल बॉडी होती त्याचप्रमाणे आपली हाफ बॉडी आहे. याचे सुद्धा हात रिकामे होतात.
हात रिकामे होतात का?
ह्याच्यामध्ये पण दोन पॅटर्न आहेत, हात सुट्टेवाला आणि अखंड हातवाला.
ओ
अखंड हात काही लोकांना अखंड हात लागतात, काही लोकांना पण ह्याच्यामध्ये आमचं अशी गोष्ट आहे की बाबा तुम्ही अंगठ्या बिंगठ्या सगळं घालू शकता.
ओके.
स्टँडवर, लोखंडी स्टँडवर, जशी हा लोखंडी स्टँड आहे, या लोखंडी स्टँडवर ही बॉडी पण व्यवस्थित बसते.
हां हां, म्हणजे ते प्रॅक्टिकली दाखवलं की हे फायबरचं आहे का POP आहे?
फायबरच आहे हा पण. ह्याच्यामध्ये आपल्याकडे कापडी बॉडी पण आहे, फायबर पण आहे आणि POP पण आहे.
म्हणजे POPची पण आहे. आणि हे POP कितीला बसते दादा?
POPची पण आहे. POPची रेंज साधारणतः ही POP range आहे 1, 2, 3, 4, 5, 6 पर्यंत आपल्याकडे आहेत.
हां हां.
POPची रेंज साधारणतः 2000 रुपयापासून जोडी चालू होते.
आणि खालची फायबरची आहे ना?
फायबरची जी आहे ती साधारणतः एक 7,500-8,000 पासून चालू होते.
हे भरपूर साईज पण आहे आणि कलर पण आहे. कलर साईजनुसार रेट वाढत असतात.
ह्याच्यामध्ये ही कापडी बॉडी येते आपल्याकडे. कापडी बॉडी असेल तर तुम्ही पितळी मुखवटा, प्लास्टर मुखवटा, फायबर मुखवटा हे सगळ्या बॉड्या ह्याच्यावर बसतात.
ओके.
इव्हन ह्याच्यामध्ये आशीर्वादाचा आणि प्रसादाचा हात आणि सरळ हाताचे असे दोन पॅटर्न मिळतात. ह्याचे 2, 3, हा 3 साईज मिळतात ह्याच्यामध्ये.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे. हां. ह्याला स्टार्टिंग प्राईस?
1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. साधारणतः 750-800 रुपयापासून स्टार्टिंग चालू व्हायची.
Okay okay. हां
आणि ह्या स्टँडवर ह्या व्यवस्थित बसतात. काही लोकांच्या समोर सरळ बॉडी असतात, काही लोकांच्या
हां. हे मुखवटा लावून दाखवते ते.
मुखवटा लावून दाखवतो आपण. काही लोकांच्या सरळ हाताच्या असतात, काही लोकांच्या आशीर्वादाच्या असतात, प्रत्येकाच्या असतात त्याप्रमाणे असतात.
प्रत्येका प्रथा वेगवेगळी प्रथा.
ह्याच्यामध्ये बाळं पण मिळतात. हे बाळाचं धड आहे आणि हे मुलीचं धड आहे. हा असा सेट पण तयार होतो.
ओके. मस्त, एक नंबर.
या कोथळ्या म्हणतात. ह्याच्यामध्ये stainless steel आणि पितळ्यामध्ये दोन पॅटर्नमध्ये येतात कोथळ्या. या काही लोकांकडे जी प्रथा असते की पोटात धान्य भरून ठेवण्यासाठी, त्याच्यासाठी ह्या कोठळ्या केलेल्या आहेत. तुम्ही इकडनं पूर्ण हे धान्य भरू शकता, त्यामुळे ही जड होते. आणि ही जी आहे ही इकडनं तुम्ही धान्य भरू शकता. आणि पूर्ण साडी घालण्यासाठी इकडनं तुम्ही आतमध्ये साडी खोचू शकता, त्याच्यासाठी हे होल केलेलं आहे.
त्या पण मिळतात. आणि स्टँड पण मिळतं का तुमच्या लोखंडी?
स्टँड मिळतात ह्या लोखंडाचं साधारणतः 1.5-2 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत स्टँड मिळतात.
हां. बरोबर. हे पण मिळतात, ते प्रॉडक्ट पाहिजे ते सगळे लोखंडी, स्टील, पितळी ते पण मिळतात.
नमस्कार. गौरी गणपतीसाठी आता हा व्हाईट मेटलमध्ये आपण सेट केला आहे. ह्याच्यावर गोटा चांदी म्हणतात ह्याला, चांदी पॉलिश म्हणतात ह्याला, चांदी पॉलिश.
चांदी पॉलिश.
ह्याच्यामध्ये पूर्ण जेवणाचा सेट मिळतो. त्याच्यामध्ये केळीच्या पानांपासून सगळा सेट आहे.
हो वाव.
ह्याच्यामध्ये सगळ्या साधारणतः हा घेतला तर 350-400 रुपयापासून चालू होतो स्टार्टिंग.
हे कितीला आहे दादा ते? आणि ते ताट
आणि हा साधारणतः 1000-1200 रुपयापासून स्टार्ट चालू होतो.
1000-1200 रुपये पण.
त्याच्यामध्ये पूजा सेट पाहिजे तर पूजा सेट पण आहे.
भरपूर साईज आहे.
आणि ह्याच्यामध्ये छोटे मोठे सगळे साईजेस मिळतात तुम्हाला.
वाव. सगळं म्हणजे सगळे
आणि याच्यातलं तुम्हाला सुट्ट्या पॅटर्न पाहिजे, सगळे सुट्ट्या सुट्ट्या वस्तू पण मिळतात.
सिंगल पण मिळतात, सिंगल सिंगल पीस पण मिळतात.
सिंगल पीस पण वस्तू.
आणि तुमच्याकडे पाट पण आहे दिसतात, पाट बीट सगळं.
पाट आहेत, गौरीची पावलं आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. ही फायबरची गौरीची पावलं केलेली आहेत आपण. एक पिवळा आणि लाल कलरचा पाऊल येतो याच्यामध्ये.
तर मित्रांनो, आपल्याला गौरीचं दुकानातला शॉपमधल्या कोणती गौरी आवडली कमेंट करून सांगा आणि एकदा शॉपला व्हिजिट करा. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेला आहे आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.